लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
उदगीरात महिलेस 2000 रुपये देऊन 2.25 तोळे सोने पळवले. उदगीर ग्रामीण पोलिसात अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा. उदगीर शहरातील इच्छापूर्ती हनुमान मंदिर पाठीमागे एका किराणा दुकान चालक महिलेला एका अनोळखी व्यक्तीने माझा मुलगा आजारी आहे, हे 2000 रुपये घ्या व तुम्ही हे पैसे देवीच्या मंदिरात द्या व मला आशीर्वाद द्या म्हणून महिलेस 1,50,000 रुपयांचा 2.25 तोळे सोन्याची पाटली देण्यास प्रवृत्त केले आणि तो ती पाटली घेऊन पसार झाला. या प्रकरणी 18 जुलै शुक्रवारी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी तक्रार सुरेखा हनुमंतू नागनगार रा. इच्छापूर्ती हनुमान मंदिरच्या पाठीमागे उदगीर यांनी दिल्यावरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 318(4) भारतीय न्याय संहितानुसार अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश कदम हे करीत आहेत.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.